नमस्कार मित्रांनो, जय माता दी. तर आज आपण ऐकणार आहोत आदिशक्ती देवी दुर्गेची एक अद्भुत अशी कथा. आणि ही कथा केवळ राक्षसांचा नाश करणारी नाही, तर धैर्य, मातृत्व आणि शक्तीची प्रेरणा देणारी आहे. चला तर मग वेळ न घालवता देवीच्या या दिव्य लीलांचा आपण अनुभव घेऊया. तर प्राचीन काळी असुरांनी पृथ्वीवर आणि स्वर्गावर मोठा अत्याचार सुरू केला होता. महिषासूर नावाचा एक भयंकर राक्षस देव, दानव, मानव सगळ्यांना त्रास देत होता. त्याच्या कठोर तपश्चर्येमुळे ब्रह्मदेवाने त्याला वरदान दिलं की कोणत्याही पुरुषाने त्याला मारता येणार नाही. आणि हे वरदान मिळाल्यावर महिषासुराने तीनही लोकांवर आपले वर्चस्व निर्माण केले. देवता, ऋषी, मानव सर्व त्याच्या भीतीने घाबरले. तेव्हा सर्व देवतांनी एकत्र येऊन परमशक्तीकडे प्रार्थना केली आणि त्या प्रार्थनेतून तीनही देव ब्रह्मा, विष्णू आणि महेश त्यांचा तेज एकत्र आला आणि त्यातून एक अद्भुत तेजस्विनी रूप प्रकट झाले. आणि हेच रूप म्हणजे अद्भुत देवी शक्तिमान आपली दुर्गा देवी. तर देवीच्या या 10 हातात 10 वेगवेगळे शस्त्र होते. त्रिशूळ, चक्र, धनुष्यबाण, गदा, तलवार, शंख, घंटा इत्यादी. ती सिंहावर आरूढ होऊन रणांगणात गेली. महिषासूर आणि देवी यांच्यात अनेक दिवस युद्ध झाले. महिषासूर कधी बैलाच्या, कधी हत्तीच्या, कधी सिंहाच्या रूपात बदलत होता. पण शेवटी देवीने त्रिशूलाने त्याला भोसकले आणि दुष्ट महिषासुराचा वध करून धर्म आणि न्यायाची पुनर्स्थापना केली. त्यामुळे देवीला महिषासुरमर्दिनी म्हणून ओळखले जाते. देवांनी तिची स्तुती केली आणि सर्व देवांचे दुःख दुर्गा मातेने दूर केले. तर दुर्गा देवी ही फक्त राक्षसांचा नाश करणारी नाही, तर ती शक्ती, धैर्य, मातृत्व आणि भक्तांचे रक्षण करणारी आदिशक्ती आहे. तर नवरात्र काळात देवीच्या नवरूपांची पूजा म्हणूनच केली जाते. तर व्हिडिओ आवडला असेल, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.